किती धूळ उठली बघा. वारच वारं आणि धुळीचं साम्राज्य झालेलं आहे. इतकं धूळ उठलेली आहे, खूप वार आहे आज, सगळीकडून धूळ. ते वाऱ्यामध्ये एवढ्या चिंचा पडल्या, ते जोडून घ्यायची राहिली होती चिंचा, पण चिंचा इतक्या पडलेल्या आता तिथे गोळा करते मी. एवढ्या हातात केल्या गोळ्या, पण आता सगळ्या गोळ्या करून आणते. त्या चिंच जोडून घ्यायची होती बरं का आम्हाला, राहिलं तर म्हटलं घरीच होईल खायला. आणि मग आता काय करणार, ढगही बाजू राहिले, गरजू राहिले. पावसात भिजल्या ना तर जातील भिजून. त्यापेक्षा आपल्या बरं आहे, ह्या घेऊन टाकावं चिंचा. बापरे, ढग पण खूप गरजू राहिले ना. एवढ्या चिंचा मी गोळा करून आणलेल्या आहे, एवढ्या गोळा केल्यात. नुसतं वारं नुसतं वारं आहे आणि ढग गरजाचा. पावसाचा अजून पत्ता पण नाही आमच्या इथं. अरे पुन्हा पडू राहिले चिंच. छड्याचं सुद्धा नवीन आहे हा पावसाळा, खूप वेगळं वाटतं त्याला. सारखं बाहेर बसते पत्र्यावर जाय, याच्यावर बस. पुन्हा पडल्या चिंचा त्या. आज जोडायची होती बरं का चिंच, पण राहिलीच ती. या वाऱ्यामुळे सरांवर दगड ठेवावा लागू राहिली, ते उडतं पार एक दिवस. मागच्या वेळेस असं हे उडालं होतं, पार रस्त्यावर गेलं होतं ते तिकडं. त्याच्यामुळे हे असं याच्यावर प्लास्टिक असं बाहेर ते बांधले बिधले, हे काही घरात घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळे ना याच्यावर आहे ना असं दगड ठेवावंच लागत. या उन्हाळ्यात सगळ्याला पानच राहिले नाही, अजून फुटले पण अजून एवढं मना डोळ्यात भरतील असं पानच दिसत नाहीये. चला आता हे चिंचा घरात घेऊन जाते आणि याला फोडायच्या पण आहे. आणि हे आहे संध्याकाळचं आजचं वातावरण.
किती दाटलंय इकडं सगळीकडं भरपूर. आणि पावसाला अजून आमच्या इथं नाही म्हटलं तरी पाऊसच नाही आमच्या इथं. त्या दिवशी आलं फक्त अंगण ओलं करून गेलं. बापरे किती दाटलंय, नुसतं गरजू राहिलंय बघा, किती नुसतं गरजू राहिलेलं आहे. पण कधी पडायचं काही नाही. पाऊस पडला म्हणजे मग पाणी निचरलं म्हणजे मग खळी मारून होईन, मग पेरण्या सुरू होतील. तिथून पुढं नुसतं वार आहे. पूर्ण गहिवरलंय, इतकं गहिवरलंय. अरे बापरे, पूर्ण काळं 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 काळोख. आणि सात वाजले का तरी पण हे इकडं अजून उजाडच आहे. पण वातावरणचं इतका अद्भुत नजारा आहे, म्हणजे वेगळंच असं दिसतंय एकदम छान पैकी. चिंच इतके पडते ना, उचलायला गेलं का कडकड कडकड वीज चमकती, <laughs> पळत यावं लागतंय घरात. काय जबरदस्त वीज चमकली, किती काळोख. आत्ता झाली पावसाला सुरुवात. इतका गरजला इतका गरजला आणि आत्ताशी सुरुवात पावसाला झालेली आहे. आणि हे बा नुकताच पावसाचे थेंब, वाव, अगदी लाईव्ह दर्शन. थेंबांचं आगमन झालेलं आहे, मस्तपैकी आगमन झालेलं आहे. जबरदस्त रूप दाखवलंय आज. आणि पाच तारखेला पावसाची सुरुवात, पण अजून येतोय म्हणा. वातावरणामध्ये कमालीचा रंग वेगळा आलेला आहे, अगदी तांबूस तांबूस कलर, म्हणजे भगवा कलर आलेला आहे. अगदी कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत पण इतकं प्रत्यक्षदर्शी इतकं भारी दिसतंय ना, पूर्ण ते भारी कलर असा मस्त आलेला आहे. हे वरती अगदी भगवा कलर. आणि पावसाची सुरुवात, वाऱ्याचा जोर थांबला आणि पावसाला सुरुवात झालेली आहे.
पाणी चांगलं साचलेलं आहे वावरांमध्ये. किती काय नाही, लाईटीचा पत्ता नाही आहे, लाईट गेली. साडेआठ वाजले आणि पाऊस थांबला. वाऱ्याने बघा हा पाऊस. अरे बापरे, ह्याच्या ह्याच्यावरचं लाकडी झाकण कसं काय पडलं गड्या थोडं पावसाने, म्हणजे इतका वादळाचा जोर होता. नाही दिसलं कसं नाही मला हे. म्हटलं आंबे पडले का पाहावा, पण पाणीच पाणी झालंय इथं भरपूर. तर इथे सुद्धा असं भरपूर पाणी झालेलं आहे, म्हणजे वावरात पण पाणी झालं असेल. बघू इथून दिसतंय काय, वावर भिजलंय. थोड्या वेळाने लाईट आली आहे म्हणजे बरं होईल. एवढं एवढा पाऊस भरपूर झालाय. मोबाईल भिजेल माझा.
The next day.
सकाळचे वाजले पावणे सहा आणि कालच्या मुसळधार पावसानंतरचा हा सकाळचा पूर्ण नजारा आहे. हे पहा, पूर्ण असं भिजलेलं, उथल पुथल करून दिलं होतं. खूप असं हे पडलं होतं, हे झाकण पण पडलेलं होतं, एवढं वादळ होतं हे. पूर्ण ओलं ओलं अंगण झालेलं. तर ओलंच अंगण नाही तर पूर्ण आपलं शेत पण छान भिजून गेलेलं आहे. आणि अगदी आपल्याला आता याच्यानंतर पेरणी, नंतर यानंतर हे होणार, नाही याच्या यानंतर आता यानंतर फळी मारायची, नंतर पेरणी होईल. तर आता कधी होईल काय माहिती. आणि बघा, पहिल्या पावसाच्या धारेनेच मस्त फुललेली आहे ही मोगऱ्याची फुलं. खूप छान मोगरा आलेला आहे.
वास सुद्धा इतका मंद मंद सुवास दरवळतोय. खूप वाऱ्याने पडली होती इथून मागं, पण काल एवढं वादळ आणि वारं पण काहीच पडली नाही. तर काही दोन चार राहिलेली आहे ते फक्त याच्यावर आंबे. कैरस दिसतंय, नाही तर ही कालच पडली असती. अगदी थंड थंड वातावरण झालेलं आहे, अगदी थंड थंड वातावरण करून टाकलेलं आहे. आज पण पावसाचा जोर दिसणार आहे, पण आता सध्या आभाळ निवळलेलं आहे. पछळा इथं झोपलेला आहे निवांतपणे. आणि ही नवीन बेडशीट आणलेलं आहे आईने, तिला पण आणलं होतं आणि मी पण सांगितलं होतं खूप दिवसापासून, आणि मग ती आत्ता घेऊन आली. तर ते पण अंथरून दिलं आहे बेडवर, अगदी छान दिसतंय. इकडं खुर्च्या वगैरे, इकडं मी आता थोडंसं बदल केला आहे. इकडं कोठी ह्या साईडला होती, कोठी इकडं केली आणि शेंगाचं पोतं आतमध्ये ढकललं, म्हणजे जास्त पसारा दिसत नाही एकदम दर्शनी भागामध्ये. अशा पद्धतीने हे केलेलं आहे. आणि माझा मोबाईल बंद होता तोपर्यंत मी ह्या फरच्यासुद्धा धुवून घेतलेल्या आहे. अगदी छान पद्धतीने सगळं पाणी खळखळून काढलेलं आहे. टाकाऊपासून टिकाऊ, तर हे मी अंथरून दिलेलं आहे कपड्यांचं बनवलेलं, म्हणजे ते पण विकतच बनवून घेतलेलं होतं. तर अशा पद्धतीने आज मी सर्व रूम आवरलेली आहे आणि त्याचबरोबर स्वयंपाकखोलीसुद्धा मी चांगली खळखळून धुतली होती, पण आज इतक्या माशा जाणून राहिलेल्या ना, खूप माशा. आणि हे पण आपले आता हे किचन अगदी सगळं रचून ठेवलेले भांडे वगैरे अगदी छान मस्तपैकी चकचक दिसत आहे. आणि पावसामुळे आता काही धूळ येणार नाही आहे, त्यामुळे आता ते टेन्शन कमी झालं आहे धुळीचं. आणि इकडं कुकरमध्ये लावून दिलं आहे मी डाळ. इकडं गळती होऊ नये म्हणून पत्रे लावले होते, पण त्याच्यामध्ये थोडं फार का होईना गळलं जातं, मी तिथं टप ठेवला होता. आता घरातल्या जशा फरच्या धुतल्या तसं मी बाहेरचं सुद्धा पूर्ण हे ओपटा धुवून काढलेला होता, घासून पुसून मस्तपैकी धुतलेला होता. तर आजची खास तयारी कशासाठी, तर आज माझा मुलगा म्हणजे सोनू येऊ राहिले आणि त्याच्यासाठी ही रांगोळी पण काढलेली आहे मी. आणि आज वातावरण जरासं निवळलेलं आहे, पण संध्याकाळी पाऊस येतो काय माहिती. आणि म्हणून ते त्याच्यासाठी मी पुरण घातलेलं आहे. आता हे पुरणाचं पाणी मी आता सारासाठी बाजूला काढू राहिलेली आहे. आणि ही डाळ डाळ आता त्याच्यामध्ये गूळ घालायचं आहे. तर ही डाळ मी निथळायला ठेवलेली आहे आणि यामध्ये गूळ टाकून आता मस्तपैकी आता पुरण बनवते. आणि म्हणजे चाळणीमध्ये मला छानपैकी असं पुरण वाटता येईल. आता हे पुरणाचं पाणी सारासाठी आणि इकडं मी सारासाठी कांदाही भाजत घातलेले आहे.
घरात इतक्या माशा झालेल्या आहे ना, काहीच करू वाटत नाही, असं वाटतं पटकन करा निघून जा. खूप अशा माशा झालेल्या आहे. बस चला आता पूर्णाचं मी आता ते सगळं झाले माझं करून. आता कांदा वगैरे बी भाजत घातला आहे. आता जवळजवळ साडेनऊ वाजले आणि वातावरण आज काही तेवढंसं गरम वाटत नाही आहे. जरा थोडंसं कालचा पाऊस झाला त्याच्यामुळे आहे ना जरा थंड थंड वातावरण वाटतं आहे. आणि ताईंनी कमेंट केली होती तुम्ही कुठं गायब झाल्या होत्या. गायब नव्हते झाले, तर माझा हा मोबाईल आहे ना अगदी काय झालं काय माहिती, मी हा व्हिडिओ म्हणजे जो आता गोदडी वगैरे धुवायचा तो व्हिडिओ मी तयार करून ठेवला होता आणि मला तो अपलोडच करायचा होता, त्याच दिवशी अपलोड करायचा होता. तर तो व्हिडिओ अपलोड करायचा तर लगेच मोबाईल पूर्ण बंद पडलेला, पूर्ण ॲप वगैरे काहीच खोलत नव्हते. आणि मग मी गेली दुरुस्त करायला, तो रिपेअरला टाकला, जवळजवळ पाच सहा दिवस लागले. मला असं वाटलं की सगळं आता त्याच्यात सॉफ्टवेअर मारणारे म्हटल्यानंतर सगळं निघून जाईन, पण नाही, तर राहिलं त्याच्यातलं. मग म्हटलं आलं आणि मग जेव्हा आले तेव्हा बघितलं तर म्हटलं आता हा व्हिडिओ आहे तो अपलोड करून टाका. आणि मग मी अपलोड करून टाकला. आणि मग आज माझा ह्या रिपेअर केलेला मोबाईल आणि आत्ता शूट होऊ राहिलेलं हे याच्यात. पाच सहा दिवसामध्ये तर खूप घडामोडी झाल्या. म्हणजे काय वैष्णवी आली नाही, त्याच्यानंतर माझं आहे ना पाच सहा दिवसामध्ये मग तुम भरपूर माझं काम पण झालं सगळं, हे फरच्या वगैरे धुवून पण झाल्या त्या सर्व झालं. आणि वैष्णवी पण आली माहेरून आणि साची गेली पुण्याला. यावेळेस म्हटली, यावेळेस मनाने गेली, मला पुण्याला जायचं आहे, शिकायचं आहे. म्हटलं छान आहे. तर दोन वर्षापूर्वी पण तिने असंच केलं होतं, मला पुण्याला जायचं आहे, मला शिकायचं आहे. नाही, दोन वर्षापूर्वी आम्ही तिला बळच घातलं होतं, तेव्हा ती राहिली नाही. पण यावेळेस ती मनाने जाऊन सुद्धा आहे ना, तिच्यासारखे फोन चालू आहे की नाही मला राहायचं नाही. म्हणजे आत्ताच किती आता पाच सहा दिवस झाले तिला जाऊन आणि आता रडू राहिली की मला यायचं. तर आता तिला पण आणायला जावं लागेल. आणि आता परवाच्या दिवशीच दोघी बहिणी आल्या तीर्थयात्रा करून, सगळी तिकडचं उत्तर भारतामध्ये जेवढे देवदेव होते तेवढे देवदेव स सर्व देवदेव केलं आणि परवाच्या दिवशी आल्या. तर त्यातली म्हणजे मग तर एक तर बहीण तर इथंच राहते, पण सर्वात लहान बहीण मग ती साताऱ्याला काल निघून गेली, कारण तिची आता शाळा सुरू होऊन झाली आहे. त्यांनी मग येताना मला छानपैकी असं एकीने स्वेटर आणलं, एकीने ड्रेस मटेरियल आणला, तर ते तुम्हाला दाखवते मी. आणि आज येऊ राहिला आहे सोनू. आता सोनू येऊ राहिला आहे तर जवळजवळ पाच सहा महिने झाले सोनू येऊ राहिला आहे. तर मग म्हटलं की हे घर कसं जरा थोडंसं चकचक दिसलं पाहिजे म्हणून हे सर्व आवरलं आहे मी, सर्व तुम्हाला दाखवलं मी मगाशीच. चला मी तुम्हाला दाखवते ते काय गिफ्ट घेतलेले आहे, काय वस्तू दिलेले आहे. लहान बहिणीने घेतलेला ड्रेस मटेरियल, त्याच्यावर ओढणी, पॅन्ट आणि हे असं अशा पद्धतीचं आहे. तर अजून तो शिवायचा आहे. तर त्याची डिझाईन बघा अशी आहे, म्हणजे खालच्या साईडला डायरेक्ट म्हणजे पूर्ण डिझाईनच आहे त्याच्यावर ही अशा पद्धतीची. आणि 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 दोन नंबरची बहीण आहे, तिने हे स्वेटर घेतलं आहे मला तिकडूनच, काश्मीरमधून घेतलेलं असं. कुठून घेतलं आहे ते माहिती नाही, काहीतरी नाव म्हटली होती मी गेली विसरून. तसं स्वेटर घेतलेले. तसं इकडं पण आपल्या इकडं भेटतील हे, पण त्या याच्यातून घेतलेल्या वस्तूचं खरंच एक वेगळं महत्त्व असतं की तिथून घेतलेलं आहे, तिथून आणलेलं आहे हे. नाहीतर इथं पण असं स्वेटर येतात असे.
आता गूळ टाकून घेतलेलं पुरण आता मी वाटून घेते. आणि वाट वाटायचं कसं, आता हे चाळणीमध्ये ना जर आपण हाताने जर वाटलं ना तर खूप हाताला असं आहे ना खूप म्हणजे घासून घासून हात आहे ना अक्षरशः म्हणजे वेगळंच तिथं वेदना होतात. म्हणून आहे ना मी वाटीनीच आहे ना नेहमी वाटून घेते. त्याच्यामुळे काय होतं की मग हाताचं तर ती झिंझिण्या आहे ना कमी होतात. आणि खूप महत्त्वाचं मला आहे ना हे पुरण वाटायचंच वाटतं. आणि एकदा पुरण वाटून झालं ना तर पूर्ण म्हणजे निम्मं काम झाल्यासारखं वाटतं. आता हे पुरणाचं काम झालं म्हणजे काही नाही, मग त्याच्यानंतर मला फक्त आता आंबारस करायचं. आता हा सारडा देते टाकून आणि सार टाकला का याच्यातच मग मी आता भात बघते. आणि आणि हे आता आहे साराचा मसाला, फक्त कांदा आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे मी त्याच्यामध्ये.
काय नाही, फक्त आंबरस, पुरणपोळी आणि सार भात एवढंच करणार आहे. हे आपल्या झाडावरचे आंबे. आणि वैष्णवी ते ते पुण्याला जेव्हा गेले ना तेव्हा त्यांना भरपूर दिले, पोरांनी भरपूर खाल्ले. आता हे प आहे हे वरून पडले आणि काही काढले पण. आणि आता हे मग आता पिकले म्हटलं तर याचा आंबरस करून घ्या. अजून तसे हिरवे हिरवे पण आहे काही, पण हे पिकलेलंच आहे. आता इकडं पुरण घेतलं आहे मी सगळं हे वाटून. इकडं सार झाला माझा, आता भात घालते. या पातेल्यात सा ते पाणी काढलं होतं हरभऱ्याचं, हे साराचं पाणी काढलं होतं. तो हा नवीन मोबाईल घेतला, हा मोबाईल घेतला.
आज सारखी लाईट येते जाते, त्याच्यामुळे आहे ना आज खूप गरम होत होतं. जेवणं झाले आमचे आणि जरा वेळ वरच्या खोलीमध्ये मी पण जाऊन पडले होते आणि तो पण झोपलेला होता. आणि आता काका नाका चाललेले आहे बहिणीला भेटायला, जे आता द उत्तर भारतामधून ते यात्रा करून आले होते. तर मग ते म्हणे आता आम्ही तिला भेटून येतो. सोनू त्यांना चाललाय गावामध्ये सोडवायला. आणि काय नाही, आज गेले म्हणजे उद्यापर्यंत तर ते येणार आहे. तर एका ताईची कमेंट होती की तुम्ही कसं मोराची आई म्हणजे लांडोर असते आणि तुम्ही मोरच का बोलले अमकं धमकं. तर कसं आहे आता आपला हा व्लॉग आहे, एकदम आपण असं चालता बोलता बनवत असतो, कधी तोंडामध्ये येऊन जातं. तर आता माझे जे जुने मी मैत्रिणी आहे ते समजून घेतात. तर कसं आहे आता आता हे कोकिळा गाते आपण असं म्हणतो, पण कोकिळा गात नाही, कोकिळ गातो, पण हे आपल्या तोंडामध्ये पडलेलं असतं, मग ते त्याच्यामुळं हे थोड्याफार चुका होत असतात. तर असं पण हे ध्यानात आणून दिलं त्यांच्या, त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते. कारण कसं आहे खरं म्हणजे तोंडात पडलेलं आहे ते मोर लांडोर, इतकं लांडोर डोक्यात येतच नाही आहे माझ्या. तर चला आईचं कसं आता
लेकीसाठी आता चालली भेटायला, तर रिकाम्या हाताने कसं जायचं म्हणून तिच्यासाठी ती गवती चहा काढू राहिलेली आहे. आणि तिला माहिती आहे आता ती दक्षिण उत्तर भारतातून आता एवढी तीर्थयात्रा करून आलेली आहे आणि तिला सर्दी वगैरे म्हणजे थोडीशी आजारी पडली आणि मग तिच्यासाठी हा गवती चहा काढू राहिली. शेवटी आईची माया ती आईची मायाच असते नाही का. आता बहिणीने जसं मला स्वेटर घेतलं आहे तसं म्हणजे आईला पण तिने अगदी सुंदर असं पैकी स्वेटर घेतलेलं आहे. आणि चला आता तिने असं मस्तपैकी आता गवती चहा भरलेला आहे. आता छानपैकी चहा बी करून पितीन पण ते. तर चला मग तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटू आपण पुढच्याच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.